शिवराय, जनतेचे तारणहार, छत्रपती शिवाजी महाराजांची महाकथा. सोळाशेचा काळ, भारतात मुघलांची सत्ता, दक्षिणेत आदिलशाही, बिजापूरचा दबदबा आणि सामान्य जनता अत्याचाराने पिचलेली. या अंधाऱ्या काळात सह्याद्रीच्या कुशीत एक प्रकाशकिरण जन्माला आला, एक स्वप्न पाहणारं मूल. त्या मुलाचं नाव होतं शिवाबा आणि त्या मुलांचं स्वप्न होतं स्वराज्य. जन्म आणि बालपण. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरी किल्ल्यावर शिवाजी राजांचा जन्म झाला. त्यांचे वडील शहाजीराजे भोसले बिजापूरच्या दरबारात सरदार होते आणि आई जिजामाताचं स्वप्न होतं स्वतःचं हिंदवी स्वराज्य. जिजाऊंनी शिवबाला रामायण, महाभारत आणि संतवाङ्मय शिकवलं. त्यांनी त्यांच्या मुलात धर्म, शौर्य आणि न्याय याचं बाळकडू भरलं. तरुण शिवाजी आणि स्वराज्याची पायाभरणी. वयाच्या सोळाव्या वर्षीच शिवरायांनी पहिला किल्ला तोरणा जिंकला. यानंतर ते थांबलेच नाहीत. एकामागून एक किल्ले, जनतेची मनं त्यांनी जिंकली. त्यांची लढाई ही फक्त तलवारीची नव्हती, ती होती संकल्पाची, निष्ठेची आणि आत्मबलिदानाची. गुप्तचर यंत्रणा आणि युद्धनीती. शिवाजी महाराजांची एक खास ताकद म्हणजे त्यांची गुप्तचर व्यवस्था. मावळे, देशमुख, हस्तलिखित गुप्तपत्र, सांकेतिक भाषा यांचा वापर करून त्यांनी शत्रूला गाफील ठेवले. आणि मग आली ती घटना, अफजलखान वध. सोळाशे एकोणसाठ मध्ये प्रतापगडाच्या पायथ्याशी महाराजांनी धोकेबाज अफजलखानाला समाप्त केलं. ही घटना शिवाजी महाराजांच्या धाडसाचं आणि शौर्याचं सर्वश्रेष्ठ उदाहरण ठरली. औरंगजेबाची चढाई आणि आग्र्याची सुटका. शिवाजी महाराजांच्या वाढत्या ताकदीने मुघल सम्राट औरंगजेब अस्वस्थ झाला. त्याने महाराजांना आग्र्याला बोलावलं आणि त्यांना बंदी बनवलं. पण शिवाजी महाराजांनी मिठाईच्या टोपल्या करून आपली आणि संभाजी राजांची सुटका केली आणि एक चमत्कारिक पलायन इतिहासात कोरलं गेलं. राज्याभिषेक. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रायगडावर मोठ्या थाटामाटात शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. ते छत्रपती झाले. जनतेच्या हक्काचं आणि सन्मानाचं राज्य सुरू झालं. त्यांनी स्वराज्यात धर्मनिरपेक्षता, स्त्रीसंरक्षण, शेतकऱ्यांचा सन्मान आणि स्वावलंबन यांना प्राधान्य दिलं. त्यांचं राज्य हे केवळ लढवय्यांमध्ये नव्हे, तर प्रजेतही प्रेरणा जागवत होतं. प्रशासन आणि नौदल. शिवरायांनी केवळ गड जिंकले नाहीत, त्यांनी प्रशासनाचं नवं मॉडेल तयार केलं. आठ मंत्री, अष्टप्रधान मंडळ, कोकण किनाऱ्यावर नौदलाची उभारणी, ज्यात अंग्रेसारखे नौसेनापती तयार झाले. त्यानंतर अनेक किल्ले, बंदरे आणि जनतेची मनं त्यांनी जिंकली. निधन आणि वारसा. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी महाराजांचं निधन झालं, पण त्यांचं स्वप्न, त्यांचे विचार आणि त्यांचा वारसा आजही आपल्या रक्तात झिरपत आहे. त्यांच्या जाण्यानंतरही स्वराज्याची मशाल संभाजीराजे, राजाराम राजे, मोगलमर्दिनी महाराणी ताराराणी आणि मराठा साम्राज्याने उंच ठेवली. निष्कर्ष. shivaji maharaj म्हणजे केवळ एक राजा नाही, ते एक विचार आहेत, एक चळवळ आहेत, एक आदर्श आहेत. जर तुमच्यात काहीतरी मोठं घडवायची जिद्द असेल तर शिवाजी महाराजांचं चरित्र वाचा, समजा आणि आत्मसात करा.
कारण स्वराज्य म्हणजे काय हे शिकवणारे छत्रपती शिवाजी महाराजच. तुम्हाला शिवाजी महाराजांच्या जीवनातील कोणता प्रसंग सर्वाधिक प्रेरणादायी वाटतो? कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि हाफॅक्ट मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. हाफॅक्ट मराठी इतिहासाच्या पानांमधून प्रेरणा घेऊन आजच्या तरुणांना राष्ट्रभक्तीचं बाळकडू देणारं व्यासपीठ.